लासलगाव पोलिसांच्या सतर्कतेने महाराष्ट्र बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न निष्फळ. तब्बल पाऊण तास पाठलाग व थरारानंतर अतिवेगामुळे आरोपी पळून जाण्यात यशस्वी. लासलगाव बसस्थानकाजवळ मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराष्ट्र बँक व भगरी बाबा मंदिर नजीकचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न लासलगाव पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे अयशस्वी झाला. पाऊण तास पाठलाग केल्यानंतर गाडीचे जास्त वेग असल्यामुळे आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले असले तरीही एटीएममधील लाखो रुपये वाचवण्यात पोलिसांना यश आले. रविवारी रात्री दोन एकवीसच्या सुमारास काही इसम तोंड बांधून लासलगाव बस आगारानजीकच्या महाराष्ट्र बँकेच्या एटीएममध्ये घुसले. त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्याने सुरक्षा अलार्म वाजला. याबाबत बँकेकडून लासलगाव पोलिसांना फोन आला. रात्रीच्या वेळी उपस्थित असलेले कर्मचारी विंचूर येथे गस्त घालत असल्याने ठाणे अंमलदार किशोर लासूरकर व पोलीस शिपाई अमोल तळेकर यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अवघ्या पाचच मिनिटात मोटारसायकलवरून एटीएमकडे धाव घेतली. आरोपी पोलिसांना पाहून एम एच बी डी सत्याऐंशी चौऱ्याऐंशी क्रमांकाच्या स्कोडा कारमधून विंचूरच्या दिशेने पळाले. पोलीस हवालदार लासूरकर यांनी तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे व विंचूरच्या कर्मचाऱ्यांना याबाबत अवगत केल्याने शिंदे साहेब व पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ तातडीने पोलीस गाडीसह हजर झाले. पोलीस उपनिरीक्षक हंडाळ, पोलीस हवालदार बाळासाहेब कांदळकर, लासूरकर, पोलीस शिपाई तळेकर, चालक मांजरे यांनी विंचूरच्या दिशेने आरोपींचा पाठलाग सुरू केला तेव्हा आरोपी भगरीबाबा मंदिरासमोरच्या एस व एच डी एफ सी बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करताना आढळून आले. पोलीस गाडीच्या खाली उतरत असतानाच आरोपींनी गाडीत बसून पळ काढत असताना लासूरकर यांनी गाडीवर जोरदार काठी मारली. सदर गाडीचा पाठलाग सुरू असताना विंचूर गावात पोलिसांनी गाडी आडवी घालण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी चक्क दोन चाके दुभाजकावर घालून गाडी येवल्याच्या दिशेने पळवली. याबाबत पोलिसांनी नाशिक कंट्रोल रूम, येवला शहर पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यात नाकाबंदी लावण्यास कळविले. पोलीस पोलीस येवला दिशेने गाडीचा पाठलाग करत असताना गाडीने अचानक यू टर्न घेऊन निफाडकडे वेगाने पळून जाण्यात यशस्वी झाले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ फोनद्वारे माहिती दिली. एटीएममधील लाखो रुपये वाचवण्यात लासलगाव पोलिसांना यश आले.